नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या बांधकाम कामगारांना त्यांच्या गरजेसाठी शासनाकडून भांडी संच वाटप चालू आहे. आचारसंहिता लागू होणार किंवा भांडी संच वाटप बंद होईल या कारणानं कोल्हापूर इथल्या कार्यालयात भांडी घेण्यासाठी बांधकाम कामगारांची मोठी झुंबड उडाली आहे. दिवसाला पाचशे कामगारांना भांडी संच देण्यात येतोय, पण यासाठी हजारो कामगार आपला कामधंदा बुडवून तिथे येत असतात. त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात एकाच केंद्रातून ठेकेदाराद्वारे भांडी संच वाटप केला जातोय, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या गर्दीला आटोक्यात आणण्यास ठेकेदारांचे कर्मचारी बांधकाम कामगारांना अरेरावी करत अंगावर धावून जाणं, अंगावर पाणी मारणे, हुज्जत घालणे, वशिलाबाजीनं वशिलाबाजीने भांडी संच देणे असे प्रकार वारंवार होतात. यासाठी या ठेकेदारांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. या ठिकाणी होणारी गर्दी कमी करण्यास हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यात स्वतंत्र इचलकरंजी इथं बांधकाम कामगारांना मिळणारं साहित्य देण्यात यावं अशा मागणीचं पत्र महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आले. या पत्रावर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा उपाध्यक्ष बागल हेगडे, तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख, महिला आघाडीच्या बेगम नदाफ, सलमा शेख, पूजा पवार इत्यादींच्या सह्या आहेत. एसबी न्यूजसाठी इचलकरंजीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.